शिवाजीराव, तुम्ही मृत्युंजय कादंबरीत कौरव आणि पांडवांमध्ये कर्णाला मोठं केलं. आता छावा या कादंबरीत तुम्ही संभाजी राजेंना शिवाजी महाराजांपेक्षा मोठं करणार आहेत का? प्र के अत्रे यांचा हा प्रश्न. यावर छावा या कादंबरीतच सर्व काय आहे असं उत्तर दिलं लेखक कादंबरीकार शिवाजी सावंत यांनी. यासाठी कादंबरीच का निवडली, तर माझ्यामध्ये विविध घटनांनी भरलेल्या घटनांना उभारणी देण्यासाठी. प्राकृतिक नायक कर्ण आणि ऐतिहासिक नायक संभाजीराजे यांची ही रचना. कर्ण या कादंबरीला संशोधन करून लिहायला सात वर्षांचा काळ लागला. रामायण मानवी जीवनामध्ये जीवन कसं असावं याचा उपदेश करतं. ही काही कथा नाहीये, तर भारतातील प्राचीनातील प्राचीन इतिहास आहे असं त्यांचं मत. कर्ण कादंबरी लिहिताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. पहिली अडचण होती पैशांची. कोल्हापुरात अठराशे रुपयांची मदत मिळाली ती भालजी पेंढारकर बाबा यांनी दिलेल्या चेकमुळे. संशोधन करून लिखाणाला सुरुवात केली खरी, पण नोकरीवर असताना सुट्टी मिळत नाही म्हणून मित्र असलेले सिव्हिल सर्जन यांनी खोटं आजारपण दाखवून त्यांना दोन महिन्यांची सुट्टी मिळवून दिली. लेखन पूर्ण झालं. प्रकाशक म्हणून अनंतराव कुलकर्णी यांच्या हातात प्रथम कादंबरी दिली. या कर्णमयी प्रवासात त्यांना टाईपरायटर, साहित्यप्रेमी शिक्षकांची भरपूर मदत लाभली. अंगावर शहारे आणणारी त्यांची ही छावा कादंबरी. गेल्या साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा ताठपणे कसं जगायचं हे शिकवलं आणि प्रसंग आला तर मराठी मुलखातील राजा मृत्यूला कसा सामोरे जातो हे संभाजी महाराजांनी शिकवलं. त्यांनी दिलेली शिक्षा याचं जिवंत उदाहरण. अशा अनेक उत्कृष्ट रचना करणारे शिवाजीराव सावंत, त्यांच्या मृत्युंजय, छावा, युगंधर, लढत, संघर्ष या कादंबरीला वाचकांचं विशेष प्रेम मिळालं. शिवाजी गोविंदराव सावंत यांचा जन्म एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीसला हिरण्यकेशी चित्रा नद्यांच्या संगमावरती असलेल्या कोल्हापुरातील आजरा गावी झाला. वडील गोविंदराव सावंत हे एक साधारण शेतकरी. घराची परिस्थिती अगदी हालाखीची. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावातच व्यंकटराव हायस्कूल या ठिकाणी झालं. पुढील शिक्षणासाठी कोल्हापूर गाठलं. सर्वसामान्य कुटुंबांच्या अपेक्षानुसार त्यांना लवकरात लवकर उत्पन्नाचं साधन उपलब्ध व्हावं म्हणून वाणिज्य शाखेतून त्यांनी पदवी घेतली. कुटुंबाला आधार देण्यासाठी त्यांनी टायपिंग आणि शॉर्ट हँड कोर्स करून कोर्टात कारकुनाची नोकरी केली. नंतरच्या काळात शिवाजी सावंत यांनी कोल्हापूरच्या राजाराम प्राथमिक शाळेत काही काळ शिकवायला सुरुवात केली. काही दिवसांनी ही शिकवणी थांबवून पुढे ते पुण्याला वास्तव्याला आले. येथे सहा वर्ष महाराष्ट्र सरकारच्या अंतर्गत त्यांनी काम केलं. या काळात शिवाजी सावंत हे महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागाच्या लोकशिक्षण या मासिकाचे सहसंपादक राहिले. पुढील काळात संपादक म्हणून ते नियुक्त झाले. मासिकाचे संपादक म्हणून काम पाहत असताना त्यांची लेखनाची ओढ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यामुळे त्यांनी संपादक पदावरून स्वइच्छेने निवृत्ती घेतली. त्यांचं साहित्य क्षेत्रातील योगदान बघता एकोणीसशे त्र्याऐंशीच्या मराठी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आली. हे संमेलन बडोदा येथे झालं होतं. एकोणीसशे पंच्याण्णव पासून पुढील काही वर्ष उपाध्यक्ष म्हणून त्यांनी यांचं काम पाहिले.
दोन हजार दोनमध्ये शहात्तराव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कराड येथे भरणार होतं. या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचे ते उमेदवार होते. अठरा सप्टेंबर रोजी आपल्या उमेदवारीच्या प्रचारासाठी ते गोव्याला असताना मडगाव येथे शिवाजी सावंत यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली, पण यात अपयश आलं आणि पुढे काही दिवसातच त्यांची प्राणज्योत माळवली. तर शिवाजी सावंत यांचं साहित्य तुम्ही वाचलंय का आणि ते तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.